नुकताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने मंत्रालय क्लार्क परीक्षेचा निकाल जाहीर केला. यामध्ये अपयश आलेल्या तरुणाने जीवन संपवल्याची धक्कादायक घटना जळगावमधील शिरसोली इथं घडली आहे. 3 गुण कमी मिळाल्याने तरुणाने टोकाचं पाऊल उचलल्याने खळबळ उडाली. आकाश भीमराव बारी असं वय वर्ष 25 तरुणाचं नाव आहे. त्याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की MPSCच्या क्लार्कच्या परीक्षेत केवळ 3 गुण कमी पडल्याने जळगाव तालुक्यातील शिरसोले येथील विद्यार्थ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. आकाशराव भीमराव बारी वय वर्ष 25 असे आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव. आकाश गेल्या काही वर्षांपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. गुरुवारी रोजी MPSC तर्फे घेण्यात आलेल्या मंत्रालयीन क्लर्क पदासाठीचा परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेमध्ये आकाशला 3 गुण कमी पडल्याने त्याची संधी हुकली. या अपयशामुळे नैराश्यातून आकाशने रात्री त्याच्या घरातील एका खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. आकाशच्या आत्महत्येमुळे त्याच्या कुटुंबियांना दुःखाचा डोंगर कोसळला आहे.